Devkrupa Earthmovers hydraulic and engineering works घेऊन आले आहेत. प्रथमच आपल्या इंदापूर शहरामध्ये सर्व जेसीबी, महिंद्रा तसेच सर्व प्रकारच्या पोकलेन मशीनची कामे योग्य दरात करून मिळतील. आमच्याकडे सर्व प्रकारच्या हायड्रोलिक पंपाची hydraulic cylinder, motor, control valve व सर्व इंजिनची कामे करून मिळतील. मशीनसाठी लागणारे लो प्रेशर व हाय प्रेशरच्या होज पाईप गॅरंटीसह बनवून मिळतील. आमच्याकडील हाय स्किल्ड वर्कर साईट व्हिजिटसाठी योग्य प्रकारे सर्व्हिस देतील. सीओ टू व आर्क वेल्डिंगमध्ये मशीनसाठी लागणारे बकेट्स बनवून मिळतील व तसेच जुने बकेट्स रिपेअरिंग करून मिळतील व तसेच मशीनसाठी लागणारे स्पेअर पार्ट्स योग्य दरात मिळतील. तुम्ही सुद्धा अवश्य एकदा देवकृपा अर्थ मुव्हर्सला भेट द्या. पत्ता: सातपुते वस्ती, पुणे सोलापूर रोड, इंदापूर. संपर्क: नितीन चौगुले, अठ्ठ्याण्णव साठ ऐंशी चोपन्न डबल झिरो, तसेच निलेश जाधव, शहाण्णव पासष्ट एक्क्याण्णव अडतीस झिरो पाच.